नमस्कार. सोमवार दिनांक 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची 394वी जयंती साजरी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630ला पुण्यातील शिवनेरी किल्ल्यावर झाला होता. हुशार, शूर, दयाळू, न्यायप्रिय अशा अनेक विशेषता त्यांच्यामध्ये होत्या. रयतेचे राजे म्हणून ओळखले जाणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्वराज्य स्थापनेसाठी अनेक कष्ट केले. महाराष्ट्रातील विविध ठिकाणी शिवजयंती महोत्सव साजरी करण्यात आले. पिंपरी चिंचवड शहर, थेरगाव, जगतापनगर या ठिकाणी शिवजन्म महोत्सव साजरी करण्यात आले. या सोहळ्यामध्ये लहान मुलांनी महामानवांचे पोशाख परिधान केले व यामार्फत समाज प्रबोधन करण्याचे प्रयत्न केले. नागरिकांमध्ये या महामानवांची विचारधारा पोचवण्याचे काम या चिमुकल्या मुलांनी सहज आणि उत्तम पद्धतीने केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन धम्मकी पाठशाला मधील विद्यार्थिनी अवनी लोखंडे, कृषी सोनवणे, विनय सोनवणे यांनी पार पाडला. धम्मकी पाठशाला मधील विद्यार्थी यांनी बुद्धवंदना व शिवघोष प्रस्तुत केले. महोत्सवामध्ये नृत्य, वक्तृत्व, महामानवांचे पोशाख परिधान करून या महोत्सवाची शोभा वाढवली. महोत्सवामध्ये ऊर्जा भरणारे मार्गदर्शन ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते मानव कांबळे यांनी केले. महोत्सवाच्या ठिकाणी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. महोत्सवामध्ये सामाजिक कार्यकर्ते मानव कांबळे, नीता जगताप, प्रमोद राजेंद्र शिंदे, विमलताई जगताप, माजी नगरसेवक पिंपरी चिंचवड, नितीन गवळी, वंचित बहुजन आघाडी पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते तानाजी बारणे, राकेश जगताप, ॲडव्होकेट स्नेहा कांबळे, सामाजिक कार्यकर्ते व ज्येष्ठ विधितज्ञ मनोज गरबडे, समता सैनिक दल यांनीही या कार्यक्रमाला आपली उपस्थिती दाखवली. शुभम चव्हाण, युवा महासचिव, वंचित बहुजन आघाडी, डॉक्टर शिरीष पाटील, कायदेविषयक सल्लागार, पुणे शहर बहुजन वंचित आघाडी, भारतीय बौद्धजन विकास समिती पिंपरी चिंचवड शहर कमिटी मेंबर विजय कांबळे व इतर सहकारी होते. शिवजन्म महोत्सव 2024 जगताप नगर येथे भीमाई महिला बचत गट, जिजाऊ महिला बचत गट, सावित्रीबाई फुले बचत गट, स्नेहा अमोल savdekar, रेणुका किशोर सोनवणे, आशा मनोज गायकवाड, आशाताई बोरकर, जिजाबाई श्याम माळीकर, कविता सरवदे, अखिल भारतीय थेरगाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समिती, अमोल कैलास savdekar, किशोर मारुती सोनवणे, Vikas gade, संतोष मच्छिंद्र कांबळे, अजय बाळू व्यावाळ, दीपक तात्याराव सोनकांबळे, दत्ता गायकवाड, कैलास राऊत, परमेश्वर जगताप, विशाल सुरवसे, विशाल गायकवाड, मनोज गायकवाड, संदीप savdekar यांच्या आयोजनामुळे जगतापनगर थेरगाव येथे शिवजन्म महोत्सव पार पाडण्यात आले.